राज्यातील विधानसभांसाठीच्या निवडणुका जशा जशा जवळ येत चाललेल्या आहेत तसा तसा आरक्षणाचा जो एकूण विषय आहे तो जास्त चर्चेमध्ये येताना दिसतोय. मराठा समाजापाठोपाठ आता धनगर समाजाने सुद्धा शेड्यूल ट्राईबमध्ये त्यांचा समावेश करावा म्हणून आंदोलन सुरू केलं होतं. धनगर समाजाचा नोमॅडिक ट्राईबमध्ये म्हणजे भटक्या विमुक्त जातीमध्ये समावेश आहे. आंदोलनामुळे धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी धनगर आणि धनगड या एकच जाती असल्याचा शासन आदेश म्हणजे GR काढण्यासाठी 3 IAS अधिकारी आणि धनगर समाजाच्या 5 प्रतिनिधींची समिती नेमण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी सकारात्मक पावलं उचलली जातील. हा समावेश कायद्याच्या चौकटीत टिकणारा आणि अन्य कुठल्याही समाजावर अन्याय करणारा नसेल असे प्रयत्न केले जातील असं आश्वासन सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे. याच वेळेस विधानसभा उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते नरहरी झिरवळ यांनी धनगर समाजाला आदिवासी आरक्षणातून आरक्षण देण्यास विरोध केलेला आहे. धनगर समाजाला आरक्षण देण्यास आमची ना नाही, पण आमच्यामधून त्यांना आरक्षण का आणि धनगर समाजाला आदिवासीतूनच आरक्षण देण्याचा हट्ट का असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. हा धनगर आरक्षणाचा नेमका विषय आहे काय, आंदोलनकर्त्याची मागणी काय, कोर्टाचं ह्याच्यावरचं निरीक्षण काय, TRTIचं म्हणणं काय, हे सर्व काही आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता मी ST जर का म्हटलो तर त्याचा अर्थ शेड्यूल ट्राईब असेल, NT म्हणजे नोमॅडिक ट्राईब आणि TRTI म्हणजे आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था, ट्रायबल रिसर्च जी आहे पुण्यामधली ती संस्था. 2019मध्ये एक बातमी होती इंडियन एक्सप्रेसमध्ये, ती आहे तशी कोट करतो. The Maharashtra government will extend all social welfare schemes available to scheduled tribes to the Dhangar community as well, Chief Minister Devendra Fadnavis has announced. म्हणजे 2019मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आश्वासन दिलेलं होतं की सर्व सोशल वेलफेअर स्कीम्स ज्या आहेत, ज्या शेड्यूल ट्राईबला उपलब्ध आहेत, त्या धनगर समाजाला सुद्धा दिल्या जातील. पुढे ते असं सुद्धा म्हणाले होते की the situation of the Dhangars in the some areas of the state was worse than that of STs and the government was committed to providing them reservation under the ST category while ensuring that the current reservation for the Adivasis remain unaffected. म्हणजे राज्यातील काही भागामध्ये आदिवासी समाजापेक्षा धनगर समाजाची परिस्थिती ही अधिक वाईट आहे आणि त्याच्यामुळे शासन कटिबद्ध आहे या समाजाला आरक्षण देण्यासाठी. आणि ह्याच्यासोबत त्यांनी हेही जोडलं होतं की आदिवासी जे आहेत त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना आरक्षण देण्याबाबत ते कमिटेड आहेत, अशी ती बातमी 2019ची इंडियन एक्सप्रेसची आहे तशी कोट केलेली आहे. यासोबतच ते पुढं असं म्हणाले होते की या संदर्भातला रिपोर्ट जो आहे तो पुढे केंद्र सरकारला पाठवला जाईल, ॲडव्होकेट जनरल जे आहेत यांच्यासोबत कन्सल्टेशन केलं जाईल, पुढील जे आहेत त्या स्टेप्स घेतल्या जातील आणि केंद्राकडे पाठवला जाईल आणि त्याच्यामध्ये धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबचं स्टेटस देण्यासाठी म्हणजे आदिवासी जमातीमध्ये त्यांचं इन्क्लुजन करण्यासाठी, त्यांचा समावेश करण्यासाठी प्रयत्न केले जातील अशी ती बातमी आहे. आता धनगर समाजाचं आंदोलन सुरू आहे. मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. पण समाजाची नेमकी मागणी काय आहे, तर त्यांची मागणी अशी आहे, जो समाज आजच्या दिवशी NT मध्ये आहे, नोमॅडिक ट्राईबमध्ये आहे, तर त्यांचा समावेश शेड्यूल ट्राईबमध्ये करावा अशी त्यांची मागणी आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीची जर का आपण लिस्ट बघितली म्हणजे www.tribal.nic.in याच्यावरती जर का तुम्ही गेला तर त्याच्यामध्ये स्टेट वाईज शेड्यूल ट्राईबमध्ये म्हणजे आदिवासी जमाती जे आहेत त्याची लिस्ट येते. तर त्या लिस्टमधल्या पेज क्रमांक 7 वरती 36 नंबरला ऑरॉन आणि धनगड, म्हणजे मी स्पेलिंग सांगतो ORAON comma Dhangad DHANGAD असं लिहिलेलं आहे. आता धांगड आहे की धनगड आहे का धांगर आहे की काय आहे ह्याचा उच्चार जो आहे या संदर्भात फार मोठा वाद आहे. आता हा वाद असण्याचं कारण असं आहे की पुण्याच्या आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजे TRTI यांनी राज्यातील धनगर आणि धांगड या जमाती भिन्न आहेत असा अहवाल ऑलरेडी राज्य सरकारला दिलेला आहे. म्हणजेच काय, TRTI नुसार DHANGAD याचा उच्चार धांगड असा होतो आणि यांचं म्हणणं ते धांगड नाही तर धनगर असंच असायला हवं होतं. महाराष्ट्रामध्ये एकही धांगड जमातीची व्यक्ती नसून राज्य अनुसूचित जमातीच्या यादीतील ऑरॉन धनगड ही ऑरॉन धनगर जमात आहे असं आंदोलनकर्त्यांचा दावा आहे आणि त्याच्यामुळेच या दाव्यानुसार धनगर समाजाला NT ऐवजी STचं आरक्षण हवं आहे. राजकीय पातळीवरती आरक्षण मिळण्यात अपयश आल्यानंतर याच धनगर समाजातील जे सुशिक्षित आहेत त्यांनी पुढाकार घेतला होता आणि धनगर समाजाचे त्यांनी जुने पुरावे जे आहेत, एकूण इतिहास जो आहे तो त्यांनी खणून काढला होता. त्यांनी जो काही अभ्यास केला त्याच्यानुसार धनगर ही मूल निवासी मेंढपाळ जमात असून द्रविडियन आहे. तमिळनाडू हे त्याचं उगमस्थान असून उत्तरेला छत्तीसगड तर पूर्वेला बंगालमधील ढाक्यापर्यंत त्यांनी स्थलांतर केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना ओरान, उडान अशी ओळख मिळाल्याचं त्यांचा दावा आहे. आता हा धनगर समाज त्यांनी केलेलं आंदोलन आहे त्याची दखल घेण्यामागचं कारण फार महत्त्वाचं आहे. हा समाज जो आहे हा समाज राजकीयदृष्ट्या खूपच ॲक्टिव्ह आहे. महाराष्ट्रामधली त्यांची एकूण पॉप्युलेशन जर का बघितली तर ती 1 कोटीच्या आसपास आहे किंवा रफली जर का आपण म्हटलं टक्केवारीत तर ते 9% आसपास येते. महाराष्ट्रातील बारामती, माढा, सोलापूर आणि सातारा या लोकसभा मतदारसंघामध्ये यांचं वर्चस्व आहे. हे निवडणूक फिरवू शकतात तितकी ताकद ते राखून आहेत. यासोबतच आपल्या राज्यातील 288 विधानसभा जागांपैकी 30 ते 35 जागांवरती यांचा प्रत्यक्षरित्या प्रभाव आहे.
आता महाराष्ट्रातली जी काही जातींसंदर्भातली लिस्ट आहे त्याच्यामध्ये या जातीचा विमुक्त जाती आणि नोमॅडिक ट्राईब्स म्हणजे VJNT मध्ये समावेश केलेला आहे आणि त्यांची मागणी आहे शेड्यूल ट्राईबमध्ये त्यांचा समावेश करण्यासाठी. आता बघा, मी मगाशी जे सांगितलं पान क्रमांक 7 आणि त्याच्यातलं 36 नंबर हा मी तुम्हाला आकडा सांगितला होता. त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे? Dhangad, DHANGAD. आता धांगड की धनगड हा मुद्दा मी म्हणलो होतो, पण या आंदोलनकर्त्यांचा, या समाजातील नेत्यांचा दावा असा आहे की हा टायपोग्राफिकल एरर आहे, म्हणजे टाईप करताना मिस्टेक झालेली आहे, त्याच्यामुळं हे नाव जे आहे महाराष्ट्रामध्ये धनगर असं त्यांच्यानुसार झालेलं आहे आणि त्याच्यामुळं धांगडला आरक्षण मिळते, धनगडला आरक्षण मिळते STचं, पण धनगरला मिळत नाहीये. हा टायपोग्राफिकल एरर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी त्या मागणीसाठी सुरू असलेल्या एकूण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती सकल धनगर जमात समन्वय समितीच्या शिष्टमंडळाने याच्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी उपोषणकर्ते आंदोलक जे आहेत त्यांच्याशी संवाद साधला. मुख्यमंत्री म्हणालेत की धनगर समाजाची अनुसूचित जमातीच्या समावेशाची मागणी खूप वर्षापासून प्रलंबित आहे आणि त्याच्यासाठी कायद्याच्या विहित पद्धतीचा अवलंब करावा लागेल, म्हणजे जी काही कायद्याने घालून दिलेली प्रोसेस आहे त्याचाच अवलंब करावा लागेल. या संदर्भात सचिव स्तरावर तातडीने पाठपुरावा करण्यासाठी प्रयत्न केले जातील. राज्याचे महाधिवक्ता, विधी आणि न्याय विभाग यांचा सल्ला घेतला जाईल. आदिवासी विकास विभागासह संबंधित अन्य विभागांचे 3 सचिव तसंच समन्वय समितीच्या 5 सदस्यांची समिती नेमली जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. थोडक्यात काय, मुख्यमंत्री महोदय या आंदोलनकर्त्याची जी काही मागणी आहे त्या संदर्भात अनुकूल आहे. तरी सुद्धा सरकारमध्ये जे इतर पक्ष आहेत त्यांच्याकडून विरोध होताना दिसतोय. नरहरी झिरवळ यांनी म्हणलेलं आहे की वर्षानुवर्ष हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय सुरू आहे. धनगर समाजाला आरक्षण द्यावं यावर आमचं दुमत नाही, पण आमच्यातून देऊ नये, म्हणजे शेड्यूल ट्राईबमधून देऊ नये. आदिवासी आरक्षण हवं याच्यासाठी हट्ट का असं त्यांनी म्हटलेलं आहे. आमच्यात आरक्षण हवे हा हट्ट योग्य नाही आणि बैठकीची जर का मला कल्पना दिली असती तर बरं झालं असतं, मला कल्पना दिलेली नाही असं ते सुद्धा म्हणालेत. माझी सरकारला विनंती आहे, जसं त्यांना बोलवलं आहे तसं आम्हालाही बोलवलं पाहिजे. आमचे नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांना बैठकीला बोलवायला हवं होतं. मी विधानसभेचा उपाध्यक्ष असल्यानं समाजाचं माझ्याकडे लक्ष आहे. सरकारच्या निर्णयाच्या विरोधात आदिवासी आमदार, नेते, संघटना सर्व एकत्र येतील. सर्व आदिवासी नेत्यांची बैठक घेऊन पुढील भूमिका स्पष्ट करणार असल्याचं त्यांनी म्हणलंय. विरोध करायचा की न्याय मागायचा हा निर्णय ते घेणार असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की राज्य सरकार म्हणते GR काढणार आहोत किंवा त्या संदर्भात त्यांनी बैठक घेतलेली आहे, आंदोलनकर्त्यांची जी भूमिका आहे त्याला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. पण राज्य सरकार आरक्षण देऊ शकतं का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. नाहीतर मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिलेलं होतं, नंतर कोर्टामध्ये त्याला चॅलेंज झालं आणि नंतर ते कोर्टामध्ये टिकलेलं नाही, ही वास्तविकता आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
तसंच आरक्षण देता येईल का? हो, देतील, पण कोर्टामध्ये आरक्षण देण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता घटनेतलं कलम 342 जे आहे ते आहे तसं मी तुम्हाला सांगतो. 342(1) scheduled tribes. The President may, with respect to any state or union territory and where it is a state, after consultation with the governor thereof, by a public notification specify the tribes or tribal communities or part of or groups within tribes or tribal communities as scheduled tribe in relation to that of state or union territory as the case may be. म्हणजेच काय, राष्ट्रपती जे आहे 342 हे जे कलम आहे याच्यानुसार राष्ट्रपतीच डिक्लेअर करू शकतात की बाबा कोणती जमात या लिस्टमध्ये असावी किंवा नसावी. ह्याच्यातला दुसरा मुद्दा 342(2) याचं म्हणते Parliament may by law include in or exclude from the list of scheduled tribes specified in a notification issued under clause 1 any tribe or tribal community or part of or a group within any tribe or tribal community, but save as aforesaid a notification issued under the said clause shall not be varied by any subsequent notification. ह्याच्यातला मतितार्थ पार्लमेंट फार महत्वाचं आहे. संसद ही एखादी जात जी आहे शेड्यूल ट्राईबमध्ये इन्क्लूड करू शकते, म्हणजे समावेश करू शकते किंवा एक्सक्लूड सुद्धा करू शकते, हे कलम 342 मध्ये म्हटलेलं आहे. आता ह्याच्या सोबतीनेच टाइम्स ऑफ इंडियामध्ये 16 फेब्रुवारी 2024ला एक बातमी होती, त्याचं टायटल जे आहे ते मी तुम्हाला सांगतो. Bombay High Court dismisses PIL and petitions seeking scheduled tribe status as Dhangad for Dhangar community. म्हणजे हे स्टेटस जे आहे धनगर कम्युनिटी जे आहे त्यांच्यासाठी धनगड ह्याच्यासाठी जे जे PIL दाखल करण्यात आले, जे पिटिशन दाखल करण्यात आले होते ते हे हायकोर्टाने, बॉम्बे हायकोर्टाने डिसमिस केल्यासंदर्भातली ही बातमी आहे. त्यांनी काय म्हणलं होतं, dismissing them as lacking any merit, any merit असं बॉम्बे हायकोर्टाचं या संदर्भातलं निरीक्षण आहे. आणि या संदर्भातले जे काही पिटिशन्स होते यासोबतच PILs ज्या होत्या ते सुद्धा त्यांनी रिजेक्ट केल्याचं दिसून येत आहे. या पिटिशनमध्ये असा दावा केलेला होता, टायपोग्राफिकल एरर आहे, contending that Dhangad and Dhangar are synonymous and that Dhangad did not exist in the state or elsewhere before the 1956 state organisation. म्हणजे मगाशी जे सांगितलं तोच या ठिकाणी दावा आहे की बाबा हे टायपोग्राफिकल एरर आहे आणि ह्या जमातीचे लोक 1956च्या राज्यांच्या पुनर्रचनेच्या अगोदर या ठिकाणी अस्तित्वात नव्हते असा त्यांचा क्लेम होता. आता याच बातमीमध्ये पुढं असं म्हटलेलं आहे की आता क्लेम काय केलेला आहे, टायपोग्राफिकल एरर झालेला आहे, धांगड, धनगड किंवा धनगर हे एकच आहे असं म्हणण्याचा प्रयत्न केला जातोय. तर त्याच्यात असं म्हटलेलं आहे की synonyms cannot be examined by the court, म्हणजे एकच शब्द आहे, समानार्थीच शब्द आहे, एकच आहे, हे कोर्ट एक्झामिन करू शकत नाही असा त्याचा अर्थ होता. आता ह्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या एका जजमेंटचा सुद्धा त्याने दाखला दिलेला आहे. बसवलिंगप्पा वर्सेस डी मुनी चिनप्पा असं हे जजमेंट आहे 1965चं. तर त्याच्यानुसार असं म्हटलेलं आहे की no modification can be made to the presidential order or list that sets out the names or tribes or caste, and any caste or tribe not mentioned cannot be included except by a parliamentary amendment alone. म्हणजे जे काही प्रेसिडेंटचं नोटिफिकेशन, ती ऑर्डर जी आहे, लिस्ट जी आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितली, त्या लिस्टमध्ये कोणतंही नाव ॲड करता येऊ शकत नाही, जात ॲड करता येऊ शकत नाही, सबकास्ट वगैरे जे आहे हे ॲड करता येऊ शकत नाही जोपर्यंत संसद तसं सांगत नाही. हे ह्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आपल्याला दिसून येते. म्हणजे हा वाद जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये वाद किंवा जी मागणी आहे या संदर्भात चर्चा होईल, समिती नेमली जाईल, पुढे जाऊन ते हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट असं सुद्धा जाऊ शकतं. पण खूप वर्षापासून या संदर्भातला वाद सुरू आहे. खूप वर्षापासून धनगर समाजाची शेड्यूल ट्राईबमध्ये त्यांचा समावेश करण्यासंदर्भातली जी काही मागणी आहे ती सुद्धा सुरू आहे. मग या संदर्भातला मार्ग जो आहे हा संसद आणि राष्ट्रपती यांच्या मार्गेत जातो आणि तिथून जर का गेलं तरच टिकणारं असं आरक्षण मिळू शकतं. बघूया येणाऱ्या काळामध्ये काय होतं ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.